नमस्कार, मी दिगंबर नाईक. माझ्या हातात तुम्ही बघताच ना, स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर्स. माझ्या बाजूचे बसले ते रुपेश कोलते, माझो अत्यंत जवळचो मित्र आहे आणि एक मराठी माणूस हो व्यवसायामध्ये उतरलेलो हा, नोकरी धंदो सोडून तो व्यवसाय करता. त्याच्या व्यवसायावर त्याच्या व्यवसायावर त्याचं सगळं पोटपाणी चालता. तर आपल्या मराठी माणसाक, आपल्या कोकणातल्या माणसाक आपण सपोर्ट केलो तर त्याचो धंदो मोठो होईल असं माका वाटला. म्हणून मी त्याका माझी माणसं नावाची माझी सिरियल जोरात चालू असन टीव्हीवर, त्या माझ्या सेटवरती त्यांका बोलवलं आणि त्यांच्याकडून बघा ह्या स्वामी समर्थाचा तूप हा, त्याच्यानंतर ही आमची अं, कापूरदाणी आहे आणि त्याच्यामध्ये टाकण्यासाठी हो भीमसेन कापूर आहे. भीमसेन कापूर टाकल्यानंतर वातावरण स्वच्छ राहता, निरोगी राहता. म्हणजे थोडक्यात काय की ह्यो जो व्यवसाय करता तो असो तुमच्या जीवनावश्यक वस्तू जी असतील, जे तुमच्या आयुष्यात उपयोगी पडते, तुमचं आयुष्य निरोगी ठेवते, असो विचार जवळ करून धंदो कर.